सध्या ऑनलाईनचा जमाना आहे. भाजीपाल्यापासून खाद्यपदार्थांपर्यंत सर्व काही फोनवर बुक करून घरी मागवलं जातं. अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कुटुंबानं 10 वर्षीय मुलीचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी ऑनलाईन केकची ऑर्डर दिली, परंतु केक खाल्ल्यानंतर कुटुंबातील सर्वांनाच त्रास होऊ लागला. कुटुंबातील सदस्यांना उलट्या सुरू झाल्या. बर्थडे गर्ल असलेली 10 वर्षीय मानवी हिलाही उलट्या सुरू झाल्या. तिचं शरीर थंड पडलं. तिला तातडीनं रुग्णालयात दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी मृत घोषित केलं. मानवीबाबत घडल्याचा व्हिडिओ सध्या तिच्या आजोबांनी सोशल मीडियावरती शेअर केलाय. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पंजाबमधील पाटियाला येथील अमन नगर इथं राहणारे काजल यांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. त्यांनी म्हटलंय की 24 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजता ऑनलाईन केक मागवला. 6:30 केक घरी आला. केक खाल्ल्यानंतर मानवीसह परिवारातील अन्य कुटुंबाची प्रकृती बिघडली. त्यांना उलट्यांचा त्रास सुरू झाला. मानवी आणि तिच्या लहान बहिणीला तातडीनं रुग्णालयात नेलं, परंतु उपचार सुरू असताना मानवीचा मृत्यू झाला. तिच्या लहान बहिणीचे प्राण वाचले. कुटुंबातील 4 सदस्यांची प्रकृती बिघडलेली आहे. आजोबा हरबन्स यांनी सोशल मीडियावर घटनेची माहिती दिलेली आहे. मानवी 5वीत शिक्षण घेत होती. ती वर्गात मॉनिटर होती. झोमॅटोवरून केक मागवला होता. त्यानंतर केक खाल्ल्यानंतर सर्वांना त्रास सुरू झाला. या घटनेत नातीचा मृत्यू झाला. या प्रकरणात आरोग्य विभागानं काहीच कारवाई केली नाही. यामुळे पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी या प्रकरणाची दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी हरबन्स यांनी केलेली आहे. दरम्यान पोलीस अधिकारी सुरिंदर सिंग यांनी म्हटलंय की घटनेबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास सुरू केलेला आहे. केक आलेल्या ठिकाणावर जाऊन तपास करण्यात येत आहे.